आज मी मैद्याची बर्फी बनवणार आहे, तर त्यासाठी मी एक ह्या वाटीने दीड वाटी मैदा घेतलेला आहे आणि दीड वाटी साखर आणि काजू बदाम थोडेसे घेतलेले आहेत आणि एक वाटी तूप. तर आता कढई गरम करायला ठेवते. कढईमध्ये आपण एक वाटी तूप घालून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये मैदा टाकायचा. चांगला असं हलवत राहायचं, मऊ करायचं चांगलं हलवून आणि सारखं असं हलवत राहायचं याला, म्हणजे ते खाली चिटकत नाही. गॅस थोडा बारीक करायचा, मंद आचेवर हलवायचं, सारखं असं हलवत राहायचं, त्याला अजिबात बंद ठेवायचं नाही, कारण ते खाली चिटकलं तर मग कलर बिघडतो त्याचा. आता आपला मैदा छान भाजत आलेला आहे आणि वास पण खमंग सुटलेला आहे. अजून एक एक मिनटं ह्याला चांगलं हलवत राहायचं आणि नंतर मग ताटात काढून घेऊ. सहा सात मिनटं लागतात ह्याला चांगले भाजायला, पण आपल्या आपल्या भाजण्यावर कसं आहे, आपण जसा गॅस ठेवल तसं, पण थोडं शक्यतो कमी गॅसवर भाजायचं. सहा सात मिनटात चांगलं छान भाजतंय. आता चांगलं साईडने तूप सुटायला लागलेलं आहे, मस्त भाजून झालेलं आहे. आता आता आपला मैदा छान भाजून झालेला आहे, त्याला ह्याच्यामध्ये ताटामध्ये काढून घेऊ. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर टाकायची. थंड झालं म्हणजे ह्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची. ह्याच्यामध्ये आता आपण साखर टाकून घेऊ. अशी पिठी साखर टाकून चांगलं असं हलवून घ्यायचं, एक जीव करायचा सगळ्याचा.
आपलं मिश्रण खूप छान झालेलं आहे, कलर पण छान आलेला आहे. तर ह्याच्या मस्त वड्या पाडून घ्यायच्या. थोडंसं थंड झालं की मग आपल्याला जसं आवडेल तसा आकार देऊन घ्यायचा ह्याला, म्हणजे कुठलाही आकार दिला तरी चालते. पूर्ण एकदम मस्त झालेलं आहे आता एकसारखं, म्हणजे कुठल्याही ताटाला अजिबात चिटकत नाही, एकदम मस्त झालेलं आहे मिश्रण. मैद्याची बर्फी म्हणजे एकदम सोपी रेसिपी, कधीही केव्हाही बनवू शकतो आपण. एखाद्या लहान मुलाने जर आपल्याला बर्फी मागितली तर आपण पटकन करू शकतो, एवढी सोपी आहे. आता एक दहा मिनिटं ह्याला थंड व्हायला ठेवू आणि नंतर मग छोटे छोटे गोल करून आपण याला आकार देऊन घेऊ. आता थंड झालेलं आहे, ह्याच्या आपण आकार देऊन छोटे छोटे गोळ्या बांधून घेऊ. असं गोल करायचा आणि थोडंसं असं दाबायचं आणि त्याच्यावरती काजू चिटकावून घ्यायचा. असे एकसारखे बांधून घ्यायचे. असं काजू बदाम कुठलं वाटेल ते लावायचं. काजू लावायचा, बदाम लावायचा, पिस्ता लावायचं, जे आपल्याला वाटेल ते वरती एक चिटकावायचं, म्हणजे ते दिसायला छान दिसतंय. आकार दिला तरी चालतंय, वड्या पाडल्या तरी चालतंय. ही बर्फी जास्त दिवस टिकते आणि खायला पण एकदम टेस्टी आहे. हे बर्फी आपण पारंपरिक पद्धतीने बनवलेले आहे आणि एकदम साधे आणि थोड्या थोड्या वस्तूमध्ये तयार होते आणि राहायला पण जास्त दिवस टिकते. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्याला करायचे ते.
Subscribe now and press the bell icon.